महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना मी या ठिकाणी प्रथम अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या कार्यालयाचं उद्घाटन औरंगाबाद संभाजीनगर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहात. तर या प्रसंगी या समितीचे अध्यक्ष नवीन सिंग ओबेराय, कार्याध्यक्ष बाळकृष्ण इंगळे आणि स्वागताध्यक्ष शिवाजी कवडे, त्याचप्रमाणे या प्रसंगी उपस्थित असले असलेले आमचे संस्थापक अध्यक्ष गणेश उत्सवाचे आणि शिवाजी महाराज जयंतीचे पृथ्वीराज भाऊ पवार, इक्बाल सिंग गिल, आमचे अफसर भाई, त्याचप्रमाणे श्रीयुत इब्राहिम पठाण साहेब, अरविंद अवसरमल, आमचे राकेश पंडित, त्याचप्रमाणे आमचे रमेश दाभाडेजी, महिला मंडळाच्या सर्व विनाताई खरे, छाया जंगले आणि त्यांच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, या वर्षी एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्याचं आपण ठरवलं आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या माझ्या अगोदर या काही वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की आज खरोखरच मनमोहन सिंग ओबेराय आणि ॲडव्होकेट प्रीतम कुमार शेगावकर दादा यांची आठवण होते. शेगावकर दादा हे माजी मंत्री होते झाले आणि मनमोहन सिंग ओबेराय हे महापौर, माजी महापौर होते. तर औरंगाबाद शहरामध्ये प्रत्येक महापालिका निवडणूक आली की मनमोहन सिंग ओबेरायचं नाव प्रथम पहिल्यांदा यायचं, कारण औरंगाबाद शहराची जडणघडण करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. आणि सर्व मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, मराठा बांधव असतील, इतर अल्पसंख्याक बांधव असतील, या सर्वांना एकत्रित बांधण्याचं काम मनमोहन सिंग ओबेरायांनी या शहरामध्ये केलेलं आहे आणि हे कधीही कोणीही विसरणार नाही हे आम्हाला या ठिकाणी ठामपणाने सांगतोय. कारण बाबुराव काळे मंत्री होते, बाळासाहेब पवार खासदार होते, त्याच्यानंतर या ठिकाणी उत्तमसिंग पवार खासदार होते आणि अनेक जुने मंत्री आणि आमदार या ठिकाणी होऊन गेले. तर या सर्वांचा सहभाग या सर्वपक्षीय जयंती समितीमध्ये राहिलेला आहे आणि सर्वांनी मिळून ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याचं काम, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्याचं काम, सर्वसामान्यपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचवण्याचं काम या समितीच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी करतो आणि यापुढे देखील आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. यावर्षी मी निश्चितपणाने सांगेल की आम्ही मागच्या अठ्ठावीस तारखेला महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांना भेटलो. त्यानंतर दोन तीन दिवसाच्या पूर्वी आम्ही पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार साहेब यांना भेटलो आणि आम्ही सुरुवातीला सांगितलं आमच्या समितीच्या वतीने की भडकल गेट येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम चालू आहे आणि एका वर्षाच्या आत ते पुतळ्याचं काम करायचं होतं, पण ते काही काम झालेलं नाही. आणि म्हणून भडकल गेट एक ऐतिहासिक गेट आहे आणि ऐतिहासिक जागा ही भडकल गेटची आहे. आणि म्हणून आम्ही समितीच्या वतीने त्यांना विनंती केली की या ठिकाणी तात्पुरतं स्मारक एक दिवसासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावा आणि जनतेला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी सोय करून द्यावी अशी आपण विनंती केली. आणि माननीय पवार साहेबांनी सुद्धा आणि जी श्रीकांत साहेबांनी सुद्धा ती आमची विनंती मान्य केली आणि त्या ठिकाणी आपल्याला भडकल गेटलाच अभिवादन करण्यासाठी मिळणार आहे. अनेक लोक आम्हाला विचारायचे की पुतळ्याचं काम चालू आहे, मग आपण कुठे जायचं, काय जायचं, काय करायचं, हे अनेक प्रश्न लोकांचे उपस्थित झालेले होते. सहा डिसेंबरला त्या ठिकाणी पुतळा नव्हता आणि म्हणून लोकांची गैरसोय अभिवादन करण्यासाठी झाली आणि लोकांना विद्यापीठाच्या पुतळ्याकडे जावं लागलं. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी भडकल गेटला ही व्यवस्था या ठिकाणी समितीच्या वतीने विनंती केल्यानंतर या दोन्ही मान्यवरांनी ती मान्य केलेली आहे. आणि म्हणून कारण प्रचंड गर्दी त्या सायंकाळच्या मिरवणुकीमध्ये असते आणि सकाळी नऊ वाजल्यापासून भडकल गेटला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी रीघ लागलेली असते आणि दिवसभर ही री त्या ठिकाणची गर्दी चालू असते. आणि त्याच ठिकाणी आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहोत आणि त्याच ठिकाणी आपल्या समितीच्या वतीनं भडकल गेटलाच बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिवादन करण्यासाठी साहेब अभिवादन सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली असते आणि त्या ठिकाणी आपण सर्व मान्यवर त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून यावर्षी देखील त्या ठिकाणी अभिवादन सभा होईल. मी पोलीस कमिशनर साहेबांना विनंती करणार आहे की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा आता आपण पुतळा उभा करतोय स्टेज टाकून, त्या ठिकाणी समितीचं अभिवादन सभेचं स्टेज असतं, परंतु यावर्षी ती आपण पुतळा उभा करण्यासाठी सोय केलेली आहे. आणि म्हणून आमच्या समितीला सागर हॉटेलच्या बाजूला स्टेज टाकून त्या ठिकाणी अभिवादन करण्याची परवानगी देण्यात यावी, कारण आम्ही अर्ज केलेला आहे, मान्य पोलीस श्री चौकला तो अर्ज दिलेलाही आहे. आणि म्हणून एक विनंती मी या ठिकाणी करतोय. आणि म्हणून आपण पुढच्या काळामध्ये अनेक विविध कार्यक्रम या समितीच्या वतीने यावर्षी देखील आपण आयोजित केलेले आहे. आ उद्या बुद्धलेणीला भंतेजींना भोजनदान आणि वृक्षारोपण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अकरा तारखेला आपण महात्मा फुलेची जयंती साजरी करतो, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याचप्रमाणे अकरा तारखेला या कार्यालयामध्ये सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. मग नेत्ररोग असेल, इतर रोग असतील, ब्लड ज्यांना तपासणी करा इतर तपासण्या ज्या देखील करायच्या असतील तर त्या तपासण्यात देखील सर्व प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि ज्याला कोणाला इथे रोग झाला तर त्याचा सर्व खर्च समितीच्या वतीने करण्यात येईल. चष्मे तुका फुकट समितीच्या वतीने या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अकरा तारखेला रात्री उस्मानपुरा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा भीमपुरा या ठिकाणी संगीत रजनी आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी एक हजार लोकांना भोजनदान समितीच्या वतीने त्या ठिकाणी नवीन सिंग ओबेरॉय यांनी जाहीर केलं आणि ते होणार आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून तेरा तारखेला देखील आपण भडकल गेट येथेच फटाक्याची आतषबाजी आणि केक कापण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो बारा वाजता, तो देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि चौदा तारखेला भडकल गेटला सकाळी अभिवादन सभा ही आयोजित केलेली आहे आणि संध्याकाळी साडेसहाला क्रांती चौकातून मिरवणुकीची सुरुवात देखील प्रवीण पवार साहेब यांच्या हस्ते होईल आणि भडकल गेटला ते त्या देखील उपस्थित राहणार आहे. म्हणून आपण सर्वांना ही विनंती या ठिकाणी मी करणार आहे की त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले की सर्व तुम्ही हे कार्यक्रम आयोजित करताय, परंतु या बाबासाहेबांचे विचार माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी एक व्याख्यानमाला देखील आपण आयोजित केलेली नाही. आपण या ठिकाणी व्याख्यानमाला या अगोदर देखील आयोजित केलेली आहे, परंतु यावर्षी वेळेचं थोडं आणि प्रमुख वक्ते जे आहेत बोलणारे ते आपल्याला उपलब्ध झाल्यामुळं न झाल्यामुळं आपण चौदा तारखेच्या नंतर पुढच्या सप्ताहामध्ये देखील आपण एक महिनाभर ही जयंती सर्व ठिकाणी सुरू होते. चौदा तारखेला आणि त्याच्या अगोदर शहरामध्ये होते, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि इतर ठिकाणी देखील एक महिना हा जयंतीचा कार्यक्रम सुरू असतो. व्याख्यान सुरू असतं, भोजनदान सुरू असतं, विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप करण्याचं काम सुरू असतं, गरीब मुलांना शिक्षण देण्यासाठी कपड्याचं वाटप करण्याचं काम सुरू असतं. आणि म्हणून या बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जर आपण डोक्यात घेतले, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि साहेब त्याचमुळं दलित अल्पसंख्याक या समाजाचा विकास या ठिकाणी झालेला आज दिसतोय. प्रत्येक ठिकाणी आज आमचा माणूस हा कलेक्टर झालेला तुम्हाला दिसेल, पोलीस कमिशनर झालेला तुम्हाला दिसेल, तलाठी झालेला दिसेल, तहसीलदार झालेला दिसेल. या सगळ्या विभागामध्ये दलित आणि अल्पसंख्याकाचे लोक हे शिकून सवरून मोठे झाले. बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी प्रज्ञा केली, प्रतिज्ञा केली आणि शिक्षण घेतलं, त्यामुळं हा समाज आज पुढे गेलेला आहे. आणि म्हणून सगळ्याच समाजातील लोकांना मी या ठिकाणी सांगेन की आपण मराठा असू द्या, ओबीसी असू द्या आणि दलित समाजाचे असू द्या, मुस्लिम असू द्या, कुठल्याही समाजाचा माणूस असेल, आज तुम्हाला माहित असेल की अनेक ठिकाणी लोक आज शिकून मोठे झाले आणि त्याप्रमाणे आपण आज पुढे मार्गक्रमण करतो आहोत.
मार्गक्रमण करायचं आहे, समाजाला पुढे न्यायचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून या सरकारमध्ये काम करत असताना आपण अनेक गोष्टी बघितल्यात की आता जसं आमच्या अफसरबाईंनी आता सांगितलं की आणि कयूमने देखील सांगितलं की मागील पंधरा दिवसामध्ये काही लोकांचा डाव होता की औरंगाबाद शहराचं नाव बिघडवायचं, औरंगाबाद शहरामध्ये वातावरण चिघळवायचं, परंतु पोलीस आयुक्त एवढे खंबीर आणि ती दक्षता त्यांनी घेतली. आणि म्हणून औरंग नागपूरला जी झाली, इतर शहरामध्ये देखील झालं, पण औरंगाबाद शहर हे साहेब ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदतो आणि आम्ही सगळे दलित मुस्लिम भाई भाई म्हणून या ठिकाणी आम्ही राबतो. म्हणून तुमच्या उपस्थितीमध्ये रमजान ईद एवढ्या प्रचंड संख्येनं आणि शांततेत पार पडली, त्याचप्रमाणे कालची रामनवमीची यात्रा, रामनवमीच्या मंदिरातल्या पूजा या देखील चांगल्या झाल्या. आणि उद्या आपल्याला हनुमान जयंती साजरी करायची आहे, महावीर जयंती परवा आहे आणि चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ठिकाणी धूमधडाक्याचा मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे आणि ती देखील शांततेत साजरी होईल हे दाव्यानं मी या तुम्हाला सांगतो. कारण लोक एवढे लोक साहेब या समित जनतेमध्ये असतात, आमचे लोक तर घराला कुलूप लावून बाहेर पडतात, घरात एक देखील माणूस राहत नाही. लहान माणूस मुलगा जरी असला दोन महिन्याचा तरी आमची बाई ती मुलगा घेऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे देण दिली आहे तर त्या बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून जयंतीमध्ये आपला माणूस हा मोठ्या दिमाखान त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी हे उपस्थितामध्ये मला हे सांगायचं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किती मोठ्या प्रमाणात साजरी केली यावर्षी क्रांती चौकला. त्यावेळेला तर मराठा आरक्षणाचं हे धोरण चालू होतं, आंदोलन चालू होतं, तरी देखील औरंगाबाद शहराने हा शांततेचा मार्ग अवलंबलेला आहे आणि तो पुढे चालू राहील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उद्घाटन जे का कार्यालय आहे त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनीत सिंग ओबेरॉय, मार्गदर्शक श्री बाबूराव कदम साहेब, स्वागत. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर, विविध संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि इतर सर्व मान्यवर, गेल्या मी नऊ महिन्यापासून शहरामध्ये कार्यरत आहे. मी ह्याच्यापूर्वी ग्रामीण ॲडिशनल एस पी होतो तीन वर्ष, दोन हजार तीन ते पाचच्या कालावधीमध्ये. आणि ह्याच्यापूर्वी मी मालेगाव आणि भिवंडीसारख्या संवेदन शहरामध्ये देखील दोन दोन तीन तीन वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की कशा प्रकारे कोणत्या शहरामध्ये काम करायचं. शेवटी अनुभव असतो, अनुभवातून माणूस शिकतो, चुका करतो आणि चुकातून शिकतो.
या सर्व याच्यामध्ये आपण आता आपण पाहिलं असेल की आपल्या शहरामध्ये येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण सगळी फार उत्साहात आणि जोमामध्ये सगळेजण एकमेकांच्या सर्व धर्मियांच्या सहकार्याने साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी पाहिलं की आपल्या शहरातील कुठल्याही नागरिकाला किंवा व्यक्तीला अशांतता नको आहे. कारण की आपल्याकडे तुम्ही पाहिलं असेल की दिवाळी असेल, रमजान ईद आपला सण असेल, रमजान महिना असेल संपूर्ण, त्यानंतर होळी, रंगपंचमी झाली, त्याच्यानंतर गुढीपाडव्याची आपल्या मिरवणुका झाल्या, काल रामनवमी झाली. अतिशय शांततेत, सुव्यवस्थित आणि कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार न होता, कारण की मी प्रत्येक वेळी पीस कमिटीची मिटिंग झाल्या, पोलीस स्टेशनला विविध बैठका झाल्या, सर्वांनी त्याच्यामध्ये सविस्तर सूचना दिल्या, आम्ही अडचणी ऐकून घेतल्या. परंतु ह्याच्यामध्ये एकच आहे की नव्याण्णव टक्के काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे, आम्ही काही केलं नाही. म्हणजे आम्ही फक्त एक टक्के त्या ठिकाणी तुमच्यावरती उभं राहण्याचं आणि तुमच्या प्रयत्नांना साथ देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळेच ही शांतता आणि सुव्यवस्था आपल्या शहरात राहिलेली आहे. कारण मी बघितलं की गेल्या वीस वर्षामध्ये आपलं शहर दोन हजार तीन ते आज दोन हजार पंचवीसमध्ये खूप बदललेलं आहे. आपल्या शहराचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. कारण की मी म्हटलं जसं की आपल्याकडे आपण जे काही विविध कार्यक्रम आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने साजरे करत आहात, कारण की खरोखरच की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाकरता आणि आपल्या समाज बांधवांकरता जे कार्य केलेलं आहे, म्हणजे हे जगाच्या इतिहासामध्ये असं कुणी केलेलं नाही, असं कार्य त्यांचं एवढं महान कार्य आहे. आणि तुम्ही मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, मी आर्ट्समधून ग्रॅज्युएशन झालं आणि माझं लॉ झालं एल बी. माझं एम पी एस सीमध्ये सुद्धा आणि या स्पर्धा परीक्षेला माझा लॉ विषय होता. मी मी आज सांगायला मला अभिमान वाटतो की ज्यावेळी मी इंटरव्ह्यूला गेलो होतो, माझा इंटरव्ह्यू देखील इथंच झाला सुभेदारीला, त्यावेळी मला राज्यघटनेबद्दल माहिती विचारण्यात आली आणि प्रियम्बलबद्दल विचारण्यात आली. त्यावेळी मी तुम्हाला सांगतो की त्यांनी मला म्हटलं की तुम्हाला प्रियम्बल पाठ आहे का, तुम्ही राज्यशास्त्राचे विद्यार्थी आहे, प्रत्येक राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला आपल्या राज्यघटनेचा गाभा म्हणजे प्रियम्बल आहे, तुमची पाठ आहे का? मी म्हटलं माझी पाठ होती त्यावेळी, आता आता थोडीशी कालांतराने थोडीशी विसरल्या गेली. म्हणजे आज सुद्धा मला आठवतं, म्हणजे we the people of India having solemnly resolved the constitute India into a social sovereign republic and democratic, असं करून ते पुढं सगळं वाक्य रचना आहे. मी सगळी पाठ म्हणून दाखवली. म्हणजे मला त्यावेळी राज्यघटनेचा अभ्यास केल्यानंतर राज्यघटनेबद्दल आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना सगळ्या जगाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून जी बनवली त्याचा खूप अभिमान वाटला. आज सुद्धा तुम्ही बघा म्हणजे शासन येतं जातं, राजकीय पक्ष येतात जातात, परंतु आपल्या लोकशाहीचा जो गाभा आहे तो फार मजबूत आहे आणि ह्या मजबूत अशा आपल्या लोकशाहीमधून आपला देश, आपलं राज्य हे प्रगती करत आहे. कारण की प्रत्येकाला चेक्स अँड बॅलन्सेस ठेवलेले आहेत, प्रत्येकावरती नियंत्रण ठेवलेलं आहे. कारण की एवढ्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून अशा प्रकारची राज्यघटना, म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्याचा अभ्यास देखील केलेला असेल, परंतु अशी अप्रतिम अशी ती स-, म्हणजे संरचना आहे की त्याच्याबद्दल प्रत्येक भारतीयाने अभिमान बाळगला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे की प्रिॲम्बल जी आहे ती, अ, आपण वेगवेगळ्या ठिकाणी अशी, अ, सन्मान त्यावरून आपण म्हणजे सगळ्यांनी शिकलं पाहिजे की आपल्या देशाबद्दल आणि आपल्या समाजाबद्दल डॉक्टर बाबासाहेबांना काय वाटत होतं आणि आपण आपला देश कसा घडवत आहोत. मला असं वाटतं की भारतासारख्या देशामध्ये खूप प्रकारच्या अनेक अडचणी आहेत, शासन प्रत्येक ठिकाणी पोचणार नाहीये, परंतु आपण समाज बांधवांनी प्रत्येकाने एकमेकांना जर मदत केली, आपण एकमेकांना जर साथ दिली, समाज उपयोग जर असे काही वेगवेगळे कार्यक्रम केले, जसं ब्लड डोनेशन आहे, शिक्षणाची जबाबदारी घेतली, गरिबांना मदत केली, काही आणखीन बरेचसे वेगवेगळे असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आपण राबवत आहात सगळेजण. मला खात्री आहे की शेवटी माणूस कसं आहे की, अ, म-, म-, बाबा आंब-, आंबेडकर साहेबांचं जे काही वाक्य आहे की कमवा, शिका आणि मोठे व्हा, संघर्ष करा. तुम्ही प्रत्येकाला जर एक, एक शिक्षण देऊन जर एक कुटुंबात मुलगा उभा केला ते अख्खं कुटुंब उभं राहतं. पूर्वी काळी तुम्हाला माहीत असेल की एक मुलगा जर शिकला तर माझ्या घरात अशी पद्धत होती, माझ्या आजोबांनी माझे मोठ्या काकांना शिकवलं, ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिकला जाऊन शिकून आले, त्यांच्यामुळं माझ्या घरातले सगळे माझे काका आणि आत्या त्यांच्याकडे जाऊन शिकले मुंबईला. पूर्वी आपल्याकडे पद्धत होती, एक मोठा भाऊ शिकला की बाकी सगळे त्याकडे शिकायला जायचे. माझ्या वडिलांनी आमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबियाच्या मुलांना आणलं आणि त्यांना शिकवलं आणि त्यांना कुठं ना कुठं तरी नोकरी धंद्याला करता लावलं आणि मदत केली. आपण देखील आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये अशा प्रकारची मदत ही सगळ्यांना करणं अपेक्षित आहे. आपले समाज बांधव असतील की समाजातील आपले मित्रपरिवार वर्ग असतील, त्यांच्याकरता आपण काम केलेलं आहे. आणि मला खरोखरच अभिमान आहे की आपल्या शहरामध्ये आपण सर्वजण, सर्व समाजाचे लोक असे एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे ती खूप चांगल्या प्रकारे आपण सगळेजण मनवणार आहात. अ, येणारं जे आपले शहर आहे, तुम्हाला माहिती आहे की टुरिस्ट कॅपिटल, मी सारखं सांगत असतो की टुरिस्ट कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आपलं शहर आहे. आपल्याकडे येणाऱ्या दिवसामध्ये आणि वर्षामध्ये ऐंशी हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे. म्हणजे आपल्या शहराला कुठलंही गालबोट न लागून देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण की आपल्या कुटुंबाचं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं जर भवितव्य जर बघायचं असेल तर हे आपल्या शहरामध्ये आहे. कारण की महाराष्ट्रातील इतर सगळे शहर जे आहेत त्याच्यात सॅच्युरेशन आलेलं आहे, आता तिथं काही प्रगती होऊ शकत नाही, जास्त इंडस्ट्रीज किंवा इतर डेव्हलपमेंट येणार नाही. आपलं शहर एअरपोर्टनी कनेक्टेड आहे, समृद्धीनी कनेक्टेड आहे, राज आपल्या महाराष्ट्राच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्यामुळे आपल्याकडे खूप मोठी प्रगती होणार आहे.
मग अशा प्रगतिशील शहरामध्ये आपण राहत आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून, मी मला खात्री आहे की आपण येणाऱ्या दिवसामध्ये अशाच प्रकारे एकोपाने राहू, या ठिकाणची शांतता आणि सुव्यवस्था आपण अबाधित राहू आणि अशाच एकमेकांना सहकार्य करून जे काही सण आहेत हे चांगल्या प्रकारे साजरे करू. आपला जो सण आहे आता चौदा एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेबांची आपण जी जयंती साजरी करणार आहोत ती अशी जे धूमधडाक्याने साजरी करू, सगळ्यांना आदर्शवत वाटेल असे काही विचार आणि संकल्पना पुढे ठेवू. आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याच्याबद्दल मी आपल्या सर्व सदस्यांचे, कमिटीच्या सदस्यांचे आभार मानतो. आणि आता ह्या चौदा तारखेपर्यंत आपण वारंवार भेटतच राहणार आहोत, परंतु पुन्हा एकदा आपण या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेबांचे जे विचार आहे ते आचरणामध्ये आणू, कारण की विचार हा नुसता पुस्तकात ठेवून का उपयोग नसतो. तो विचार जर आपण आत्मसात केला आणि त्याच्याप्रमाणे आयुष्याची आपण वाटचाल जर केली तर त्या विचाराला काहीतरी किंमत आहे, महत्त्व आहे. हे सगळ्यांनी आपण पाळूया आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांच्या वचनाप्रमाणे आपण आयुष्यात चालूया. मला असं वाटतं की या शब्दांनी मी माझे भाषण जे आहे आटोपशीत करतो आणि पुन्हा एकदा आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को वंदन करते हुए स्वर्गीय मेरे पिताजी सरदार मनमोहन सिंह जी ओबेरॉय, हमारे दादा प्रीतम कुमार शेवगांवकर जी, इनको नमन करते हुए आज सर्वपक्षीय डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी की एक सौ चौंतीसवीं चौंतीसवीं जयंती के अवसर पर यहाँ पर मौजूद हमारे अधिकारी के रूप में जो एक डायनेमिक नेतृत्व इस शहर को मिला है, ऐसे हमारे आदरणीय कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब, हमारे प्रमुख मार्गदर्शक, जिनके नेतृत्व में पिताजी और दादा के बाद ये जयंती हमेशा चलती रहती है, ऐसे हमारे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय बाबूराव जी कदम साहब, कार्य अध्यक्ष बालकृष्ण जी इंगड़े साहब, मेरे पिताजी के अजीज दोस्त आदरणीय अफसर खान साहब, अजीज सहकारी आदरणीय इब्राहिम पठान साहब, जिनकी जुमलेबाजी हमेशा चलती थी, हंसी मजाक चलती थी, ऐसे हमारे पृथ्वीराज पवार साहब, इकबाल सिंह जी गिल साहब, वीणाताई खरे, शिवाजी कवड़े साहब, गयास बागवान, आज एक हमारे अजमल खान साहब हाल ही में उनका गुजर गए, उन उनकी कमी भी यहाँ हमें महसूस हो रही है, लेकिन उनके बेटे डॉक्टर अफजल खान उनके रूप में सर्वपक्षीय के बाबा साहब के विचारों को लेके जाने के लिए हमारे साथ शामिल हुए, उनका भी शुक्रिया अदा. हमारे सी पी आई के भगवान साहब, सलमा ताई, जानवी शेवगांवकर, छायाताई, गजला ताई, बंटी भाऊ भाऊ, समय की कमी थी, बबन खंडागड़े साहब भी आए.
आज बाबा साहब के एक सौ चौंतीस चौंतीसवीं जयंती के मौके पर सबसे पहले तो मैं हमारे कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब और म्युनिसिपल कमिश्नर जी श्रीकांत जी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, जिन्होंने हमें भड़कल गेट पर काम चालू होते हुए भी सारी व्यवस्था करने का इंतजाम, बाबा साहब का पुतला उभारने का काम उन्होंने डिक्लेयर किया है। मैं उनका सबसे पहले तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। जाति पाति का भेदभाव जिसने मिटाया, मानवता का धर्म हमें जिसने सिखाया, वन वोट वन वैल्यू, सभी को एक समान लाने का काम जिसने किया, मैं सबसे पहले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जयंती की आपको तहे दिल से मुबारकबाद देता हूं। और आज उनका कार्यालय का उद्घाटन हुआ, आप सभी को मुबारकबाद देता हूं। साहब, ये जयंती बाबा साहब के नक्शे कदम पर, उनकी विचारधारा पर सभी लोगों को एक साथ, सभी धर्मों के लोगों को एक साथ लेके चलने का काम करती है। पैंतालीस साल से ये जयंती सभी लोगों को एक साथ लेके चलने का काम कर रही है, आगे भी करते रहेंगी। ये हर साल की तरह मैं आपको वचन देता हूं साहब, हर साल बाबा साहब की जयंती शांति के मार्ग से धूम धड़ाके से होती है। तो इस साल भी सर्वपक्षीय सारी जिम्मेदारी लेते हुए इस जयंती का आपको वचन देती है कि ये जयंती हर साल की तरह शांति के मार्ग से निकलेंगी, धूम धड़ाके से निकलेंगी। और एक ही विनंती करूंगा साहब, परमिशन के लिए आजकल डॉक्यूमेंटेशन बहुत लगते हैं। आपका जो नेतृत्व हमें मिला है, सिर्फ आपसे उम्मीद करता हूं साहब कि वन विंडो परमिशन देने का आप काम करें, जिससे हमारे लोग त्यौहार में धूम धड़ाके से त्यौहार बनाए, बार बार पुलिस स्टेशन के चक्रा ना लगे इन्हें, ऐसा मैं आपसे अपेक्षा रखता हूं। और आप सभी को एक बात कहना चाहूंगा, बाबा साहब के विचारों पर चलना पूरी तरीके से तो नामुमकिन के बराबर है, लेकिन उनके विचार, उनके संघर्ष जो उन्होंने किया, उनके पद चिन्हों पर भी नाखून बराबरी भी हम चले तो मेरा ऐसा मानना है कि हमारा सबका जीवन सफल होगा और बाबा साहब को विचार आ, आगे लेके जाने का काम सर्वपक्षीय के माध्यम से हम करते रहेंगे, ऐसा मैं कहता हूं। और आप सभी लोग यहाँ मौजूद हुए, आप सभी का तहे दिल से आभार मानता हूं। पत्रकार और सभी महिला, बुजुर्ग, भाई बहनों, और आप सभी का प्यार है जो मेरे पिताजी के बाद भी मुझे साहब उसी तरीके से आगे लेके जाने का काम कर रहे हैं। मैं फिर से सभी का एक बार तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। धन्यवाद, जय हिंद। और साहब आप आए, आपका भी बहुत बहुत शुक्रिया। आगे मिलते रहेंगे, लेकिन आपके नेतृत्व में शांति से ये जयंती धूम धड़ाके से होंगी। धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम।
त्यांचं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय उत्सव जयंती समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच इथं उपस्थित सर्व मान्यवरांचं आभार व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचं समारोप करून कार्यक्रमाची सांगता करतो. धन्यवाद. जय.
चलो निकाल दे.